24 ला, करा, करा, करा बेल करा नमस्कार मी पुरी, अश्विनी मध्ये सर्वांचं बातमीचा सविस्तर महाराष्ट्रामध्ये आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या भाऊंच्या सरकारनं हा निर्णय घेतलाय या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय महाराष्ट्रामध्ये दे देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्याचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं देशी गाईंच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्वाचा राज्यामध्ये दे देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्यानं त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळा आहे ज्या ठिकाणी व्यवस्था आहे अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे गाईला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले सरकारच्या या निर्णयाचं सर्वत्र सध्या कौतुकासह स्वागत केलं जात आहे